मी तीटवे गावची लोकनियुक्त सरपंच सौ अर्चना रंगराज किल्लेदार. काल आमच्या गावामध्ये पाणंद रस्त्याच्या अतिक्रमणाचा जो विषय झाला त्यामध्ये शहाजी कांबळे यांनी जातीवादाचा मुद्दा उपस्थित केला. त्या मुद्द्यावर त्या पाणंद रस्त्याचं अतिक्रमण हटवताना सर्व समाजातील लोक तिथं उपस्थित होते. कोणताही जातीवाद इथं करण्यात आलेला नव्हता. त्याचबरोबर ही पाणंद खुली झाली तर ती पाणंद सर्व सर्व समाजातील लोकांसाठी उपयुक्त राहणार आहे. सर्व जाती समाजातील आहेत, त्यांच्या समाजातील लोक आज माझ्यासोबत आहेत. साठी व्हावं, समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी व्हावं असं मला वाटतं. कोण्या एका व्यक्तीसाठी रस्ता तटू नये किंवा अडवू नये. ते गेल्यावेळी सत्तेमध्ये होते, ते ग्रामपंचायतचे सदस्य होते. त्यांनी आपल्या सत्तेचा गैरवापर करून न्यायालयीन निकाल आपल्या बाजूने लावून घेतलेला आहे. अतिक्रमण केलेलं नाही, पण वास्तविक मेन रस्त्या पाणंद रस्त्यावर त्यांचं टॉयलेट बाथरूम आहे आणि ते अतिक्रमणमध्ये येतं. ज्यावेळी ते सत्तेत होते त्यावेळी त्यांनी सत्तेचा गैरवापर करून निकाल आपल्या बाजूने वळवून घेतलेला आहे.
मी सदर तीटवे गावामध्ये दलित राहत आहे. सध्या जो घटना जी घडली आहे, सध्या जी घटना घडलेली आहे जे अतिक्रमण काढण्याच्या संदर्भात, त्याच्यामध्ये जो रस्ता अतिक्रमणामध्ये आलेला आहे, शहाजी कांबळेंचे अतिक्रमण केलेलं आहे, तो रस्ता 2004 सालापासून पूर्णपणे खुला होता. त्या रस्त्याचं डांबरीकरण झालेलं होतं. परंतु हा व्यक्ती जेव्हा स्वतः सत्तेमध्ये आला त्याच्यानंतरच त्यानं त्याच्यावरती संडास बाथरूम हे अतिक्रमण केलेलं आहे. आम्हाला सध्या त्या रस्त्याची अत्यंत गरज आहे. आरोग्याच्या दृष्टीने, शेतीच्या कामाच्या दृष्टीने किंवा इतर आमच्या समाजामध्ये एखादं वाहन जर न्यायचं म्हटलं तरीसुद्धा त्या आम्हाला त्या रस्त्याची गरज जास्त आहे आणि त्याच्या अतिक्रमणामुळे आम्हाला पूर्णपणे अडचण निर्माण होत आहे. तरी मी सर्व शासकीय अधिकाऱ्यांना किंवा ग्रामपंचायत यांनासुद्धा मी विनंती करतोय की आम्हाला तो रस्ता पूर्णपणे खुला करून मिळावा.
हे आमच्या ग्रामपंचायतीवर त्यांनी आरोप केलेला आहे की गावातील सुव्यवस्था ग्रामपंचायत बिघडवत आहे. ते असं काही नसताना आपल्या तेथील सर्वांसाठी तो रस्ता खुला व्हावा ही आमची अपेक्षा आहे.